मंचर नगर पंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून प्रभाग क्रमांक सातमध्ये अपक्ष उमेदवार असलेले शिवाजी गणपत राजगुरू यांनी प्रचाराचा जोरदार सुरुवात केली आहे. गावातील देवदेवतांच्या आशीर्वाद घेऊन ते मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. त्यांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रभाग क्रमांक सात मधून मोठ्या मी निवडून येईल असा विश्वास शिवाजी राजगुरू यांनी वर्तवला आहे. शिवाजी गणपत राजगुरू हे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे विश्वासू सहकारी असून विविध सामाजिक कार्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे.
मी शिवाजी राजगुरू, प्रभाग क्रमांक सातमधून उभा आहे. आज भैरवनाथ मंदिरामध्ये आम्ही नारळ वाढवून प्रचाराची सुरुवात केलेली आहे. तरी सर्व जनतेला माझं आव्हान आहे की मला भरघोस मताने प्रचंड विजय करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक सातमधून अपक्ष उमेदवार शिवाजी गणपत राजगुरू याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
प्रभाग क्रमांक सातमध्ये सुशिक्षित उमेदवार शिवाजी राजगुरू यांना दिलेला आहे आणि ते अपक्ष उभे आहेत. त्यांना प्रशासनाचा खूप अनुभव आहे, त्यामुळं ते वार्डाचं चांगलं काम करतील अशी म्हणजे आम्हाला आशा आहे शंभर टक्के. आणि ते पूर्वी ग्रामपंचायत सदस्य राहिले, मार्केट यार्डचे सदस्य राहिलेत, त्यामुळं गावासाठी खूप झटून काम करतील अशी आम्हाला आशा आहे.
लहुजी शक्ती सेना आहे ना, त्या स्मारकाचे ते महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष पण आहे.
हां, लहुजी वस्तादच्या महाराष्ट्र शासनाच्या ते उपाध्यक्ष आहेत. तिथं पण त्यांचं एकदम चांगलं काम चालू आहे. पुण्यामध्ये जवळजवळ साधारणतः दोनशे कोटीचं काम त्यांच्या माध्यमातून चालू आहे आणि ते त्यासाठी एकदम ताकदीने झटत आहे झटत आहे.
परफेक्ट. जे समाजाबद्दल आहेत त्यांची भा- भावना पण चांगली आहे आणि त्यांच्याबद्दल ते समाजासाठी काम पण करू करतील.
नाही, समाजात त्यांचं एकदम चांगलं वर्चस्व आहे. समाज त्यांना चांगलं मानतो, वागणूक चांगली आहे, सुशिक्षित आहे, त्यामुळं मंचरच्या विकासासाठी त्यांचं चांगलं योगदान राहील. त्यामुळं
नागरिकांना काय आव्हान करणार तुम्ही?
नागरिकांना हेच आव्हान राहणार का सुशिक्षित उमेदवार आहे, अनुभव अनुभवी उमेदवार आहे, त्यामुळं त्यांना चांगल्या मताने निवडून द्या आणि ते मंचरच्या विकासात त्यांचा खूप मोठा वाटा आहे.